नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय पत्रक आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. विषय आहे वरिष्ठ निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण झालेले प्राथमिक माध्यमिक शिक्षकांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबत. शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जीप अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ. अध्यक्ष शिक्षक संघर्ष संघटन महाराष्ट्र यांचे यांचे दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीचे प्राप्त निवेदन संदर्भ दिलेला आहे. आणि खाली काय म्हटलेलं आहे, वरिष्ठ निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्राथमिक माध्यमिक शिक्षकांच्या खाते अर्जित रजा जमा करण्याबाबत अध्यक्ष शिक्षण संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य यांचे निवेदन या कार्यालयाला प्राप्त झाले आहे. सुलभ संदर्भासाठी निवेदनाची प्रत संलग्न केली आहे. निवेदनातील मागणीबाबत प्रचलित नियमानुसार आवश्यक ती कारवाई आपल्या स्तरावरून करण्यात यावी. तर बघा, शे जे ज्यांचं वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण झालेलं आहे त्यांना त्यांच्या ज्या त्यांचे जे दिवस तिथं खर्च झाले आहे त्यांच्या जागी त्यांना आता अर्जित रजेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.